MultiTasking म्हणजे एकाच वेळेस वेगवेगळी कामं करणं, एकाच वेळेस अनेक कामं करणं. बरीचशी लोकं असा प्रयोग, असा प्रयत्न करत राहतात किंवा काही अपेक्षेमुळं वेगवेगळी कामं एकाच वेळेस करण्याचा प्रयत्न करतात, अनेक कामं वे एकाच वेळेस करण्याचा प्रयत्न करतात. अशी कामं जर एकाच वेळेस जास्त कामं करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये रिझल्ट आपल्याला म्हणावा तसा मिळत नाही, ते काम चांगलं होत नाही. कोणतंही काम करत असताना इतर कामांचा अडथळा त्यामध्ये येत राहतो, लक्ष विचलित होत राहतं, एकाग्रता भंग पावते. त्यामुळं अशी कामं करण्याचं शक्यतो टाळलं पाहिजे. व्यवसाय कुठलाही असला, तुमचं काम कोणतंही असलं तरी अशा गोष्टींमुळं त्यामध्ये अडथळे निर्माण होतात, अडचणी येतात. त्यामुळं हा जो शब्दप्रयोग आहे मल्टीटास्किंग किंवा एकाच वेळेस अनेक कामं, वेगवेगळी कामं करण्याचा जो प्रयत्न केला जातो, त्यामुळं प्रगतीमध्ये अडथळे येतात, आपल्या कामांचा वेग कमी होतो, वेग मंदावतो. आणि म्हणून या अशा गोष्टी शक्यतो करण्याचं टाळलं पाहिजे. आपण पाहतो वेगवेगळ्या क्षेत्रातील जी लोकं असतात, तज्ज्ञ लोकं असतात किंवा एक्सपर्ट असतात, ही लोकं एकच क्षेत्र निवडतात. त्यामध्ये खेळाडू असतील, कलाकार असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातील कोणी तज्ज्ञ लोकं, वैद्यकीय व्यवसायातील लोकं, कायद्याच्या क्षेत्रातील लोकं, वकील मंडळी किंवा कोणी इंजिनियर असतील, हे लोकं एकाच विषयामध्ये पारंगत होतात, एकाच व्यवसायामध्ये टेक्निकल स्किल मिळवतात आणि यशस्वी होतात. एखादा खेळाडू एकच खेळ निवडतो आणि त्यामध्ये प्रयत्नपूर्वक अगदी आयुष्यपणाला लावून त्या क्षेत्रामध्ये यशस्वी होतो. कलाकार मंडळींचं सुद्धा तेच असतं. एवढंच नाही तर एखाद्या खेळामध्ये सुद्धा एखादा स्पेशलाइज असतो. जसं क्रिकेटमध्ये एखादा फक्त बॅटिंग बॅट्समन चांगला असतो, एखादा बॉलर चांगला असतो, एखादा फिल्डर चांगला असतो. आणि त्या खेळामध्ये अष्टपैलू अनेक कामं सांभाळणारा एखादी व्यक्ती असे फार कमी असतात, फार थोडे असतात.
आणि एकाच वेळी एकच काम केलं की त्याचा फायदा पण असतो, त्यामध्ये मास्टरकी होते. ते काम करत असताना मन स्थिर असतं, कॉन्फिडन्स असतो, कन्फ्युजन त्यामध्ये होत नाही, मन अस्थिर होत नाही. आणि अस्थिर मन जर असेल तर मग काम ते माणूस नीट करू शकत नाही. त्यामुळे या गोष्टी जर आपण समजून घेतल्या, या मल्टीटास्किंगच्या एकाच वेळेस अनेक कामं करण्याच्या भानगडीत आपण पडलं नाही तर त्यामध्ये यशस्वी व्हायला वेळ लागत नाही. अनेक कामं एकाच वेळेस करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये वेळ जास्त जातो, कन्फ्युजन होतं, मनाची अवस्था भ्रामक अवस्था निर्माण होते आणि मग त्या कामामध्ये अडचणी येत राहतात. कुठलाही कारागीर जर असेल एखादा आणि त्याने एकाच वेळेस चार पाच वस्तू दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला किंवा एखादा बांधकाम क्षेत्रातील कामगार असेल त्याने एकाच वेळेस दोन तीन गोष्टी करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये मास्टरकी येत नाही, स्किल राहत नाही, कामामध्ये अडथळे येतात, काम खराब होऊन जातं. त्यामुळं आजकाल प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पेशलायझेशन, एक्सपर्टाईज अशा गोष्टी आलेल्या आहेत आणि त्यामुळं प्रत्येकाने एकाच क्षेत्रामध्ये एकाच विषयामध्ये पारंगत होण्याचा जर प्रयत्न केला तर मग त्यामध्ये यश मिळण्याची शक्यता जास्त असते आणि यश मिळण्याचा वेग पण जास्त असतो. लवकर असा मनुष्य असा मनुष्य यशस्वी होऊ शकतो. त्यामुळं मल्टीटास्किंग न करता एकाच वेळेस एक काम करण्याचा जर प्रयत्न केला तर त्याचा फायदा नक्कीच होतो. अनेक गोष्टीतलं ज्ञान असणं चांगलं असतं, अनेक गोष्टीतली माहिती असणं चांगलं असतं, त्यातलं ज्ञान, नॉलेज असणं ह्या गोष्टीसुद्धा चांगल्या असतात. अष्टपैलुत्वपणासुद्धा चांगला असतो. पण काम करणं आणि नॉलेज असणं याच्यामध्ये फरक असतो. कामामधलं स्किल हे प्रॅक्टिसनं येतं. रोज रोज सराव केला, रोज रोज प्रॅक्टिस केली तरच कुठल्याही कामामध्ये माणूस तयार होतो, पारंगत होतो. आणि क्षेत्र कुठलंही असलं, आपण पाहतो की खेळाडू एका पदकासाठी आयुष्यपणाला लावतात, दहा दहा वीस वीस तीस तीस वर्ष सतत प्रयत्न करत राहतात. कितीतरी लोकांनी मास्टरकी मिळवण्यासाठी आयुष्यपणाला लावलं आहे, त्यातूनही यश येणं हा वेगळा भाग असतो.
त्यामुळं या गोष्टी आपण समजून जर घेतल्या आणि मल्टीटास्किंग न करता एकाच वेळेस एकच काम करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये यशाची शक्यता खूप असते. या गोष्टी आपण समजून आपल्या अनुभवानुसार आपण आपलं क्षेत्र निवडावं आणि त्यामध्ये मास्टरकी करावी. मित्रांनो, आपण अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करावं. वेगवेगळ्या विषयांवर आपण.